ड्रायफ्रूट्स मुलांना छोट्या सुट्टीसाठी टिफिनमध्ये न देता सकाळी उठल्या उठल्या जर तुम्ही दिले तर त्याचा फायदा आणखीनच होतो. आणि जी छोटी सुट्टी असते त्या सुट्टीसाठी तुम्हाला फ्रूट द्यायचं असतं, त्यावेळेस जर तुमच्याकडे एखाद्या वेळेस फ्रूट अवेलेबल नसेल तर अशा पद्धतीची तुम्ही बर्फी तयार करून ती मुलांना टिफिनसाठी देऊ शकता. त्याचबरोबर अगदी कॅल्शियमने भरपूर असलेली ही बर्फी मुलांना वर्षभर केव्हाही तुमच्याकडे जेव्हा हे दूध असेल तेव्हा तुम्ही बनवून ती मुलांना देऊ शकता. त्याचबरोबर ही बर्फी एकदा तयार केल्यानंतर आठ ते पंधरा दिवस आरामशीर टिकते. त्यामुळे तुम्ही ही कॅल्शियमने भरपूर असलेली ही बर्फी मुलांना खाऊच घातली पाहिजे. त्याचबरोबर नव्वद ते पंच्याण्णव टक्के महिलांची एकच समस्या असते की खरवस बर्फी तयार करताना भुगा होतो, त्याची बर्फीच सेट होत नाही. तर त्यामागे कोणत्या चुका होतात त्यासाठीच्या खूप साऱ्या टिप्स मी आज या रेसिपीमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुमची बर्फी देखील अशाच पद्धतीची तयार होणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण कॅल्शियमने भरपूर असलेली ही खरवस बर्फी मुलांच्या टिफिनसाठी तयार करत आहोत. त्यासाठी या ठिकाणी मी हे चिकाचं दूध घेतलेलं आहे, अंदाजेच घेतलेलं आहे, मोजून घेतलेलं नाही. या ठिकाणी आपण ते गाळून घेणार आहोत. आता हवं तर तुम्ही ते कुकरमध्ये देखील शिजवून घेऊ शकता, परंतु मी पातेल्यामध्ये शिजवणार आहे कारण थोड्या क्वांटिटीमध्ये आहे. त्या ठिकाणी पातेल्यामध्ये खाली तळाला पाणी टाकायचं, त्यावर आपण झाकणी ठेवायची आणि त्यावर आपण हे दूध ठेवून झाकण ठेवून छान असं अर्धा ते एक पाऊण तासामध्ये हे दूध शिजून होतं. कुकरमध्ये शिजवणार असाल तर सहा ते सात शिट्ट्या करून छान असं हे दूध शिजवून घ्या. त्यानंतर ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं. एक तास झालेला आहे, दूध आपलं छान असं थंड झालेलं आहे. त्यानंतर दुधामध्ये जेव्हा आपण अशा पद्धतीने चाकू सुरी घालून पाहतो तेव्हा ते पूर्ण घट्ट झालेलं असतं, तेव्हा आपलं दूध शिजलं असं समजावं. त्यानंतर पूर्ण थंड झाल्यानंतर आपण त्याच्या या अशा पद्धतीने वड्या काढून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला ते किसून घ्यायचं आहे त्यासाठी. आणि दूध हे व्यवस्थितच शिजलेलं असावं. हे पहा, अशा पद्धतीने अगदी छान असं घट्टसर जेव्हा दूध झालेलं असतं तेव्हाच ते बर्फी करण्यासाठीचं दूध अगदी परफेक्ट झालेलं असतं. त्यामुळे कुकरमध्ये जरी शिजवत असाल तरी सहा ते सात शिट्ट्या व्यवस्थित अशा करून घ्या. त्यानंतर अशा पद्धतीने आता तुम्हाला हे किसून घ्यायचं आहे. त्यानंतर छान असं उचलून असा मोठ्या मोठ्या साईजमध्ये तुम्हाला किस करून घ्यायचा आहे. किस करताना तुम्हाला एकदाच यावर ठेवून लगेचच किसू नका, तर हात उचलत उचलत किसा, जेणेकरून अशा पद्धतीने लांब लांब असा किस तयार होईल. हे पहा, अगदी छान असा आपण याचा सर्व किस तयार करून घेणार आहोत. आता सर्व दुधाचा आपण किस हा आपल्याला करून घ्यायचा आहे. सर्व किस आपला तयार करून झालेला आहे. आता आपण हा किस किती झालेला आहे हे मोजून घेणार आहोत, कारण किस मोजून घेतला की आपल्याला साखर मोजणं देखील सोपं होतं. यासाठी आपल्याला किस मोजून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने एक कुकरचा पॅन भरून एवढा किस आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला ज्या कढईमध्ये परतवायचं त्याच कढईमध्ये मी काढला. त्यानंतर त्याच पॅनच्या मापाने मी अर्धा पॅनला थोडंसं जास्त एवढी साखर घेतलेली आहे.
आता या ठिकाणी तुम्ही जास्तच गोड खाणं पसंत करत असाल तरीही तुम्ही पाऊण पॅन एवढे साखर घेऊ शकता या ठिकाणी, परंतु मी पाऊण पॅनला थोडीशी कमी एवढी साखर घेतलेली आहे आणि जास्तही कमी घेऊ नका, कारण त्या बर्फीला सेट होण्यासाठी तेवढा साखरेचा पाक देखील असावा लागतो, त्यामुळे जास्तही कमी साखर घेऊ नका. हे पहा, आता आपण साखर यामध्ये हलकीशी व्यवस्थित अशी मिक्स करून देणार आहोत. त्यानंतर याची बर्फी कशी तयार करायची हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगते, त्यामुळे अगदी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा, कारण खूप साऱ्या टिप्स मी पुढे देणार आहे ज्या तुम्हाला ही बर्फी अगदी व्यवस्थित अशी सेट करण्यासाठी उपयोगात येणार आहे. आता या ठिकाणी सुरुवातीला गॅसचा फ्लेम हा मी हाय ठेवलेला आहे. मोठ्या आचेवर ही साखर आपण विरघळून घेणार आहोत. आता या ठिकाणी साखर विरघळलेली आहे आणि या ठिकाणी आता साखर विरघळल्यानंतर देखील मी गॅसचा फ्लेम हा मोठाच ठेवलेला आहे, कारण ही बर्फी परतवण्यासाठी खूप वेळ लागतो, कारण यामधील जी साखर आहे ती पूर्ण आटवण्यासाठी अर्धा ते पाऊण तास एवढा वेळ लागतो. त्यामुळे गॅस कुठेही कमी न करता या ठिकाणी मी मोठ्या आचेवर हा किस छान असा परतवून घेत आहे. या ठिकाणी एक सारखं हलवत राहा. आता जो यामधील जो साखरेचा पाक आहे तो पंच्याहत्तर टक्के आटलेला आहे. या स्टेजला या ठिकाणी मी पाऊण चमचा एवढी विलायची पावडर घेतली आहे, जी मी साखरेमध्ये टाकून अशी दळून घेतलेली होती ती टाकलेली आहे, कारण विलायची पावडर सर्वात शेवटी टाकली की त्याचा वास छान असा बर्फीला लागतो, त्यासाठी. त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करायचं. त्यानंतर थोडीशी विलायची मी सगट देखील यामध्ये टाकणार आहे. हे पहा, आता आपण एकसारखं परतवीत आलो. ह्या स्टेजला आपल्याला गॅसचा फ्लेम हा मीडियम करायचा आहे, मध्यम आचेवर आपल्याला परतवायचा आहे, कारण साखर या ठिकाणी आटत आलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीचा पाक यामध्ये शिल्लक आहे, म्हणजे आपल्याला आणखीन थोडा वेळ हे परतावा लागणार आहे. त्याचबरोबर या स्टेजला मीडियम फ्लेमवरच परतवायचं, कारण आपण आता या स्टेजला जसं जसं परतवत जाऊ तसं तसं याला लालसर रंग येऊ शकतो, थोडंसं करपू शकतं. आता आपलं व्यवस्थित असं परतवलं झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता हलकासा रंग बदललेला आहे, परंतु जास्तही बदललेला नाही. आणि या ठिकाणी आता ही रात्रीची बनवत आहे, त्यामुळे तुम्हाला याचा रंग थोडासा लालसर दिसत असेल, परंतु जेव्हा मी या वड्या सकाळी काढून घेणार आहे तेव्हा त्याचा रंग तुम्हाला पांढराच दिसणार आहे, कारण आता मी रात्रीची करत आहे आणि रात्रीच्या उजेडामुळे याचा रंग थोडासा लालसर दिसत आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र लालसर झालेला नाही, पांढराच रंग राहिलेला आहे. हे पहा, आता आपण ताटाला तूप लावून घेतलेलं होतं आणि यावर हेच मिश्रण सर्व असं छान असं पसरवून दिलेलं आहे. या ठिकाणी यामध्ये साखरेचा पाक पूर्णपणे आटवून घ्यायचा, तरच तुमची बर्फी व्यवस्थित सेट होती. त्यानंतर पाण्याचा हात लावायचा आणि छान अशी बर्फी दाबून व्यवस्थित प्रेस करून ही बर्फी या ठिकाणी सेट करण्यासाठी ठेवायची. पंधरा मिनिटं झालेली आहे. पंधरा मिनिटानंतर हलकीशी थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने कटरच्या साहाय्याने हलकेशी आपल्याला यावर छान अशी लाईन पाडून घ्यायची आहे, जेणेकरून बर्फी पूर्ण सेट झाल्यानंतर आपल्याला ती काढणं सोपं जातं. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असे आपण याचे छान असे हलकेसे यावर कट देऊन घेणार आहोत, जेणेकरून पूर्ण बर्फी झाली की आपल्याला ती पटकन अशी काढता येते. आणि या ठिकाणी तुम्ही जर थोडीशी पातळ अशी दोन ताटामध्ये ही पसरवली तर त्याच्या वड्या करणं सोपं जातं, परंतु मी एकाच ताटामध्ये ही पसरवलेली आहे, पण माझ्या थोड्याशा जाडसर अशा वड्या तयार होणार आहे, त्यामुळे त्या काढताना थोड्याशा प थोडंसं प्रेस करून काढावं लागणार आहे. परंतु तुम्ही जर थोडीशी पातळ केली तर त्या व्यवस्थित अशा पटकन निघतात. आता सकाळ झालेली आहे, सकाळी तुम्ही पाहू शकाल बर्फीचा रंग खूप पांढरा असा दिसत आहे. पुन्हा एकदा कटरच्या साहाय्याने आपण त्यावर जी कट दिलेली होती ती हलकीशी सुट्टी करून घेतलेली आहे. आता सुरुवातीला मी ताटाची काढताना एक बर्फीची जी लाईन आहे ती काढून घेत आहे. त्यानंतर सर्वच बर्फी एकाच वेळेस काढून हाताने व्यवस्थित असे त्याचे तुकडे करून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी पूर्णपणे चौकोनी असा आकार कटरनी व्यवस्थित असा बर्फीला देऊन घेतलेला होता. ज्या पद्धतीने उभेच असे कट दिलेले होते तसेच आडवे देखील मी दिलेले आहे. आता व्हिडिओमध्ये शक्यतो दिसत देखील नसतील, परंतु मी आडवे देखील दिलेले आहे. आज छान असे चौकोनी कट यावर दिलेले आहे. आता छान अशी थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकाल हाताने व्यवस्थित ज्या ठिकाणी कट दिलेले आहे त्या ठिकाणी दाबून अशा पद्धतीने त्याच्या वड्या काढून घ्यायच्या. हे पहा, अगदी छान अशी आपली ही खरवस बर्फी तयार झाली. भुगा अतिशय कमी झालेला आहे आणि बर्फी छान अशी सेट झाली आहे. या ठिकाणी तुम्हाला बर्फी परतवतानाच तुम्हाला तो पाक व्यवस्थित असा लक्षात घ्यायचा आहे. माझं मिश्रण किती कोरडं झालेलं होतं हे तुम्ही लक्षात घ्या, तेवढंच तुम्ही मिश्रण परतवा आणि व्यवस्थित अशा तुम्ही बर्फी सेट करायसाठी ठेवली तर तुमच्या वड्या देखील पहिल्याच प्रयत्नामध्ये अशा पद्धतीच्या तयार होतील. रोज रोज आपण मुलांना फ्रूट टिफिन देतो त्यावेळेस रोज एखाद्या दिवशी आपल्याकडे फ्रूट टिफिनसाठी फ्रूट अवेलेबल देखील नसतं किंवा मुलांना रोज रोज फ्रूट खाण्याचा कंटाळा येतो. अशा वेळेस तुम्ही ही बर्फी त्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. त्यामुळे आत्ताच काय तर वर्षभर केव्हाही तुमच्याकडे जेव्हा चिकाचं दूध अवेलेबल होईल तेव्हा तुम्ही अशा पद्धतीची ही बर्फी तयार करून ठेवा आणि मुलांची अगदी आवडती ही बर्फी आहे. खूप कॅल्शियमने भरपूर अशी ही बर्फी असते, मुलांना अवश्य खायला द्या. बर्फीचा रंग देखील खूप छान आलेला आहे. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास यूट्यूबवर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा आणि तुमची बर्फी देखील अशी झाली की नाही, तुम्ही देखील ही बर्फी बनवता का हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.